badlapur च्या माणकिवली एम I D सीत रासायनिक कंपनीत मोठा स्फोट झाला असून यात संपूर्ण कंपनी जळून खाक झाली आहे. हा स्फोट इतका भीषण होता की रिॲक्टरचा रिसिव्हर उडून तब्बल चारशे मीटर लांब असलेल्या एका चाळीवर जाऊन कोसळला. यात चाळीत राहणाऱ्या कुटुंबातील लहान मुलीसह तिघे जखमी झाले आहेत. सुदैवानं कंपनीतील कोणत्याही कामगाराला मात्र इजा झालेली नाही. badlapur च्या माणकिवली एम I D सीत रेअर फार्म नावाची कंपनी असून त्यात केमिकल्स उत्पादन केलं जातं. आज पहाटे साडेचार वाजताच्या सुमारास कंपनीत रिॲक्टरमध्ये प्रक्रिया सुरू असताना अचानक रिसिव्हरमध्ये स्फोट झाला. यानंतर तिथेच असलेल्या मिथेनॉल या ज्वलनशील पदार्थांच्या ड्रम्सने सुद्धा पेट घेतला. त्यामुळे संपूर्ण कंपनी आगीत भस्मसात झाली. हा स्फोट इतका भीषण होता की रिॲक्टरसोबत असलेला रिसिव्हर उडून माणकिवली गावातील एका चाळीवर जाऊन कोसळला. या चाळीतील एका कुटुंबातले पुरुष, महिला आणि लहान मुलगी असे तिघे या घटनेत जखमी झाले असून यापैकी दोघांना मुंबईच्या के ई एम हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलंय, तर एकावर badlapur मध्येच उपचार सुरू असल्याची माहिती अग्निशमन अधिकारी भागवत सोनावणे यांनी दिली आहे.
सकाळी साडेचारच्या दरम्यान एक नागरिक राऊत म्हणून आहेत शिरगावचे, त्यांनी प्रत्यक्ष येऊन अग्निशमन दलात कंट्रोल रूमला आमच्या कंट्रोल रूमला माहिती दिली की खर मानकिवली एम I D सीमध्ये ब्लास्ट झालेला आहे आणि आग लागलेली आहे. त्यामुळे माझी जी रात्रपाळीची टीम आहे ती संपूर्ण या ठिकाणी तात्काळ दोन मिनिटामध्ये दाखल झाली. पाठोपाठ आम्ही या ठिकाणी जसं पोहोचलो तर बघतो की पाठीमागे आपण बघतो रिॲक्टर आणि रिॲक्टरला लागून जे रिसिव्हर असतं, म्हणजे हा एक केमिकल प्लांट आहे जे औषधींसाठी लागणारं प्रॉडक्ट या ठिकाणी ते आयो बेन्झिन नावाचं बनवतात असं प्राथमिकरित्या समजलेलं आहे. आणि सडनली त्यामध्ये ब्लास्ट होऊन त्या ठिकाणी आगसुद्धा लागलेली होती भीषण प्रमाणामध्ये. कारण पाठीमागे आपण जे बघतो प्लास्टिकचे ड्रम आहे दोन दोनशे लिटरचे, त्यामध्ये ज्वलनशील पदार्थ जे सॉल्वंट म्हणतो ना आपण, ते या ठिकाणी मिथेनॉल होतं आणि अतिज्वलनशील असल्यामुळे प्रचंड पेट घेतलेला होता. आणि दोन अडीच तासाच्या पूर्ण या ठिकाणी फोम वगैरे पावडर ए बी सीचा वापर करून फोम प्रचंड प्रमाणामध्ये वापरून सदरची आटोक्यात आणली. कंपनीमध्ये चार कामगार होते, ते बाहेर असल्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारची दुखापत किंवा काही झालं नाही. परंतु प्रत्यक्षदर्शी आणि जे पाठीमागे गाव आहे खरवई गाव, तिकडून आता म्हणजे माजी नगरसेवक आणि समाजसेवक आहे त्यांनी येऊन सांगितलं की बाबा त्या ठिकाणी त्या रिसिव्हरचा जो भाग आहे एक सौ अंदाजे शंभर एक किलो वजनाचा, तो तिथून उडून त्या ठिकाणी पडला चाळीमध्ये आणि तो एका व्यक्तीच्या फॅमिली म्हणजे कुटुंब झोपलेलं होतं, तर त्या महिलेच्या पाय म्हणजे तुकडाच झालेला आहे ॲक्च्युली. आपण फोटो मला आता त्यांनी फोटो दाखवून त्यावरून समजलं तर पाय पूर्ण बाहेर निघाला अर्धा गुडघ्यापासून आणि दुसरा पायसुद्धा पूर्ण छेद पडला आहे. छोटी मुलगीसुद्धा त्यामध्ये जखमी झालेली आहे आणि त्यांचे जे आहेत पती त्या महिलेचे ते सुद्धा जखमी झालेले आहेत गंभीररित्या. असं एक प्राथमिक स्वरूपात आत्ता मला घटनास्थळी, कारण फायर विझवण्याचं काम आत्ताच संपलेलं आहे, तर त्या लोकांना हॉस्पिटलाइज केलेलं आहे. दोघांना के एमला पाठवलेलं आहे आणि एका व्यक्तीला या ठिकाणी badlapur ला सिव्हिलला आपल्या इकडे नेल्याचं समजलं.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.